सर, पण अ, ज्या एमओयू होतात, साधारण आपल्याला माहिती की लगेच ते इम्प्लिमेंट होत नाही, तर साधारण कशा पद्धतीने मटेरियलाइज कसे केले जाते त्यासाठी?
ते म्हणूनच अ, असं अशी टीका नेहमी लोक करतात आणि म्हणून आम्ही मागच्याही वर्षीच्या एमओयूच्या स्टेजेस विधानसभेतही घोषित केल्या.
हा.
सामंजस्य करारापैकी त्याची एकत्रित जी काही अंमलबजावणी झालेली आहे त्याचं प्रमाण पंच्याहत्तर टक्के आहे. त्यातल्या पहिल्या दोन वर्षाचं आता नव्वद टक्क्यावर पोहोचलं आहे आणि शेवटच्या वर्षाचंही आता त्या दिशेने चाललेलं आहे.
आणि मला सांगताना आनंद वाटतो की बघा, देशामध्ये एमओयूज होतात त्यापैकी पस्तीस ते चाळीस टक्के एमओयूज ऍक्च्युअल कन्व्हर्शनमध्ये जातात.
हा.
महाराष्ट्रातला हा रेट पासष्ट टक्क्यापर्यंत, सत्तर टक्क्यापर्यंत आहे.
ओके.
पण दावोसला केलेले जे आमचे एमओयू आहेत हे पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत त्याचा रेट आहे.
हा. हा. हा.
म्हणजे जे एमओयू केवळ जिओ पॉलिटिकल सिच्युएशनमुळे होऊ शकले नाहीत, याच्या व्यतिरिक्त सगळे एमओयूज आमचे इन्व्हेस्टमेंटमध्ये परिवर्तित झाले आहेत.
हा.
लोकांनी लँड घेतली आहे, अ, बांधकाम चाललेलं आहे, कोणी मशिनरी केलेली आहे, कोणाचं काम चाललेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
काही लोकांनी तर अगदी अ, वर्षभराच्या काळामध्ये अ, ते शेवटच्या स्टेजवर देखील पोहोचलेले आहेत.
हा.